नमस्कार मंडळी, Esha Thakur या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लेयर देऊन चिकन बिर्याणी कुकरमध्ये. झटपट होणारी ही रेसिपी आहे. यासाठी आपण दीड ग्लास बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवूया. हे चिकन आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. त्याच्यावर आलं लसूण पेस्ट, लिंब पिळून घेतलं आहे, चवीनुसार मीठ, दही, हिंग आणि आपले घरचे मसाले म्हणजे बिर्याणी मसाला, आगरी मसाला, धणा पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद. हे मसाले आपण त्याला लावून घेऊया आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. एका साईडला आपण कांदा उभा चिरून घेऊया तळण्यासाठी आणि कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. हा कांदा व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे आपल्याला तो तळायचा आहे. उलट पालट करून आपण ते तळून घेऊया, पण एकदम पण लालसर काळपट करायचं नाही, नाहीतर कांद्याला थोडी कडवट चव येईल आणि कांदा करपून जाईल. आता थोडासा असा ब्राऊन झाला मग आपण तो काढून घेऊया. आता त्याच कुकरमध्ये आपण फोडणीसाठी तेल टाकूया आणि शहा जिरं टाकून फोडणी देऊया. हे जिरं चांगलं तडतडलं मग त्याच्यात परत आपण उभा चिरलेला कांदा फोडणीला देऊया आणि हे उलटपालट करून व्यवस्थित शिजून देऊया. नंतर आपण जो चिकन घेतला होता तो या कुकरमध्ये उलटपालट करून शिजून देऊया. हे पाच मिनटं तरी चिकन आपण परतून घेऊया फास्ट गॅसवर आणि नंतर टॅमॅटो टाकूया एक आणि परत हे उलटपालट करून शिजून देऊया. आता आपण अर्धा ग्लासच पाणी टाकून घेऊया कुकरमध्ये. हे चिकन आता उलटपालट करून एक शिट्टी देऊन शिजून घेऊया. एक शिट्टीमध्ये हे चिकन व्यवस्थित शिजलं जातं आणि असं वरती पाणीही राहतं, म्हणजे जास्त पाणी आपल्याला नंतर वापरायची गरज भासत नाही. आता आपण हे लेयरमध्ये तांदूळ लावून घेऊया, म्हणजे गोलाकार व्यवस्थित, कारण हे तांदूळ कच्चेच आहेत, शिजवलेले नाहीत. आणि त्याला चवीनुसार त्याच्यावर मीठ टाकूया आणि हिरवी मिरची दोन उभ्या चिरून त्या लेयरमध्ये लावूया. त्याच्यानंतर आपण केवडा वॉटर टाकून घेऊ आणि बिर्याणी इसेन्स टाकून घेऊया आणि आपण तळलेला कांदा जो आहे बरिस्ता तोही त्याच्यावर लेयरमध्ये लावून घेऊया आणि पुदिना आणि कोथिंबीर हे कापून घेतले आहे तेही लावूया. दुधात केसर भिजत ठेवलं होतं तेही त्याच्यावर ओतून घेऊया. परत आपण तांदूळ भिजत ठेवले होते ती लेयर परत लावून घेऊ व्यवस्थित कुकरमध्ये आणि परत आपण चवीनुसार मीठ टाकूया. त्याच्यानंतर बरिस्ता टाकूया, केशरयुक्त दूध पण टाकून घेऊ आपण कडेने मध्ये व्यवस्थित आणि साजूक तुपाचे दोन चमचे आपण तसेच गोल गोल फिरवून व्यवस्थित लावून घेऊया लेयरमध्ये.
आणि आता परत केवडा वॉटर आणि बिर्याणी इसेन्स टाकून घेऊ आणि चवीनुसार कोथिंबीर आणि पुदिना आणि वरून आपण बिर्याणी मसाला टाकून घेऊया. आणि आता एक ग्लास पाणी टाकून आपण हे मिश्रण हलवायचं नाही, तसंच ठेवून द्यायचं आणि कुकरचं झाकण देऊन फक्त एक शिटी काढून घेऊया, म्हणजे ही बिर्याणी व्यवस्थित शिजली जाईल. आणि कुकर थंड झाल्यानंतर हे आपण खोलून पाहूया. आत्ता ही बिर्याणी आपली रेडी आहे. हे फक्त लेअर दिसत नाही, कारण कुकरमध्ये शिजल्यामुळे हे सगळं मिश्रण एकजीव होतं, म्हणून ती लेअर नाही दिसत, पण त्याची टेस्ट सेम लेअर लावलेल्या बिर्याणीसारखीच येते आणि ही खायला खूप सुंदर लागते आणि ही अशी मोकळी होते, असं हिचा म्हणजे लगदा होत नाही, त्यामुळे ही खाण्यासाठी खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा ही बिर्याणी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही चिकन ही एकदम सॉफ्ट शिजलं आहे. दोन शिट्टीमध्ये हे व्यवस्थित शिजलं जातं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.